बांगलादेशात हिंदू समाजावर प्रचंड अन्याय अत्याचार होत आहेत. बांगलादेशातील सरकार आणि लष्कर हिंदूंवरील अत्याचार रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरले. त्यामुळे भारतातील हिंदू समाजात संतापाची भावना आहे. आज सकल हिंदू समाजाच्या वतीनं Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून बांगलादेश सरकारविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचार रोखण्यासाठी भारत सरकारनं आंतरराष्ट्रीय पातळीवर प्रभावी पावलं उचलावीत अशी मागणी करण्यात आली. दरम्यान हातकणंगलेमध्येही हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी बांगलादेश सरकारचा निषेध नोंदवला.
सकल हिंदू समाजाच्या वतीनं आज Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं आणि ठिय्या आंदोलन करण्यात आलं. त्यातून बांगलादेश सरकारविरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. शेख हसीना सरकारच्या पतनानंतर बांगलादेशात जातीय आणि धार्मिक दंगली सुरू आहेत. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू समाजावर प्रचंड अत्याचार होत असून हिंदूंची घरं जाळली जात आहेत. हिंदू बांधवांच्या कतली होत असून महिलांवर अत्याचार होत आहेत. बांगलादेशाच्या लष्कराच्या समोर हे क्रूर आणि अमानवी प्रकार सुरू आहेत. हिंदूंवरील अत्याचार रोखण्यात बांगलादेशचं सरकार आणि लष्कर पूर्णपणे अपयशी ठरलंय. त्यामुळं भारतातील हिंदू समाजामध्ये तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज Kolhapur आत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र आंदोलन झालं. भारत सरकारनं बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदूंवरील अत्याचार रोखण्यासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रभावी भूमिका मांडावी, जागतिक पातळीवरून बांगलादेश सरकारवर दडपण आणावं अशा मागण्या करण्यात आल्या. पंतप्रधान मोदी यांनी तातडीनं बांगलादेशातील परिस्थितीमध्ये हस्तक्षेप करावा आणि तिथल्या हिंदूंना संरक्षण मिळवून द्यावं अशी मागणी करण्यात आली. या मागण्यांचं निवेदन उपजिल्हाधिकारी संपत खिलारी यांना देण्यात आलंय. या आंदोलनात राहुल चिकोडे, रुपाराणी निकम, महेश जाधव, दीपक देसाई, कुंदन पाटील, गजानन तोडकर, उदय भोसले, शिवानंद स्वामी, सत्यजित कदम, रविकिरण इंगवले, दीपक खोत, आनंदराव पवळ, संभाजी भोकरे यांच्यासह हिंदुत्ववादी संघटनांचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. दरम्यान हातकणंगले तालुक्यातील हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी सुद्धा आज हातकणंगले तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. बांगलादेशमधील अल्पसंख्याक हिंदू समाजावर होणारे अत्याचार आणि संन्यासी चिन्मय कृष्ण दास यांची अटक याबाबत तीव्र निषेध करण्यात आला. बांगलादेशात हिंदू समाजाची घरं, दुकानं जाळली जात आहेत, मंदिरांवर हल्ले होत आहेत, हिंदू महिलांवर प्रचंड अत्याचार सुरू आहेत. अशावेळी भारत सरकारनं तातडीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर दाद मागावी अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली आहे.